नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मूळ पवार आणि बाहेरचे पवार हा शरद पवारांनी उपस्थित केलेला मुद्दा फक्त सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचा नाही, यातून शरद पवारांची मानसिकता दिसून आली आहे. शरद पवारांनी आत्तापर्यंत शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेऊनच राजकारण केलं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या उन्नतीसाठी जे योगदान दिलं त्यामध्ये त्यांना शरद पवारांनी जी भूमिका घेतली आहे ती अभिप्रेत असेल का, असा एक प्रश्न आता विचारला जातोय. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. पाच सहा दशक शरद पवार हे महाराष्ट्राचे नेतृत्व करत होते. त्यांनी सुनेत्रा पवार किंवा इतर कुठल्याही सुनेबद्दल असं विधान करणं कितपत योग्य आहे असा सुद्धा प्रश्न सध्या विचारला जाऊ लागलाय. sharad pawar, सुप्रिया सुळे सतत महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दाखले देत असतात. त्या संस्कृतीमध्ये लग्न झाल्यानंतर मुलीला नाव घेण्यास सांगितलं जातं. त्याचं कारण म्हणजे लग्न झाल्यानंतर मुलीचं नाव बदलतं आणि ते बदललेलं नाव सर्वांना कळावं म्हणून ही पद्धत रूढ झाली. लग्नानंतर मुलगी अभिमानाने ते नाव सांगत असते. तिच्या त्या नावातच तिचं सारं विश्व सामावलं असतं. उद्धव ठाकरेंप्रमाणे sharad pawar ऐतिहासिक दाखले देत नाही किंवा शिवकालीन शब्द शिव्याही वापरत नाहीत, परंतु त्यांना राजमाता जिजाऊ साहेबांचा इतिहास नक्कीच माहीत असेल. ज्यावेळी लखुजी जाधव आणि भोसले घराण्यात वैर निर्माण झालं होतं तेव्हा जिजाऊ साहेब आपल्या वडिलांना काय म्हणाल्या होत्या ते शरद पवारांनी आठवून पाहावं. चित्रपट म्हणजे समाजाचं प्रतिबिंब असतं. ऐंशीच्या दशकातील लक्ष्मी या मराठी चित्रपटात वकील असलेल्या रंजना आपला भाऊ निळू फुले यांना काय उत्तर देतात तेही शरद पवारांनी एकदा ऐकलं पाहिजे. लग्नानंतर कोणतीही स्त्री तन मन धनाने सासरच्यांशी एकरूप होते. तिचे सासर हा तिचा स्वाभिमानाचा ठेवा असतो. आपल्या या स्वाभिमानाला जीवात जीव असेपर्यंत ती धक्का पोहोचवू देत नाही. आपल्या सासू सासऱ्यांना आई वडिलांचा दर्जा देते. शरद पवारांना हे माहीत नसेल किंवा त्यांनी त्याचा अनुभव घेतला नसेल असं वाटत नाही. मुलीला मुलासारखं वागवायचं, तिला आपला वारस ठरवायचं आणि एकोणचाळीस वर्षांनंतरही सुनेला बाहेरचं म्हणायचं, यातून sharad pawar महाराष्ट्राचं कुठलं पुरोगामित्व किंवा संस्कृती सिद्ध करू पाहतायत असा एक प्रश्न जनतेतून मोठ्या प्रमाणात विचारला जातोय.